नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अर्थसहाय्याच्या ऑनलाईन कामात कृषी मंत्र्याचा जिल्हा अव्वल. कृषी विभागाच्या पुढाकारामुळे सत्तर टक्के काम पूर्ण. आज बैठक, उद्यापासून निधीचे वितरण. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या असल्याची घोषणा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यासंदर्भात तसेच पेऱ्याच्या ऑनलाईन नोंदीमध्ये मोठ्या प्रमाणात अडथळा येत असल्याने कृषी विभागाकडून शेतकऱ्याच्या बांधावर जात शेतकऱ्यांचे आधार संलग्न आणि विविध अडीअडचणी सोडून देण्यास मदत केली आहे. यामध्ये महाराष्ट्रात कृषी मंत्र्याचा बीड जिल्हा अव्वल क्रमांकावर असून कृषी विभागाच्या पुढाकारामुळे जिल्ह्यातील सत्तर टक्के काम पूर्ण झाल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात आज बैठक होणार असून उद्यापासून निधीचे वितरण देखील केले जाणार असल्याचे समोर येत आहे. जेजूरकरांच्या टीम वर्कचे कौतुक. जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळावे यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन आधार संलग्न खाते व अन्य विवरण घेऊन ते ऑनलाईन करण्याचे काम केले. यामुळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बाबासाहेब जेजूरकर यांच्या टीमवर्कने उत्कृष्ट काम करून जिल्हा आधार संलग्न खाते या कामात अव्वल क्रमांकावर नेल्याचे कौतुक केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस व सोयाबीनचे पैसे हे जमा होऊ शकतात. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा डाटा पोर्टलवर अपलोड झालेला आहे आणि ज्यांची माहिती या पोर्टलवर भरण्यात आलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात उद्यापासून ही रक्कम वर्ग होऊ शकते. आणि जसजसा या पोर्टलवर डाटा अपलोड होईल तसतशी जे काही राहिलेले शेतकरी आहे त्यांच्या खात्यातसुद्धा हे कापसाचे आणि सोयाबीनचे पैसे हे जमा होणार आहे.